सन्माननीय सदस्य Ashish Shelar, 2 मिनिटं.
अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर हा प्रश्न या ठिकाणी स्वतः सन्माननीय सदस्य जितेंद्र आव्हाड साहेब यांनी मांडला आणि आव्हाड साहेब निघून गेले. अध्यक्ष महोदय, खरं अर्थाने ज्या ठिकाणी मुंबईतील एवढ्या मोठ्या प्रमाणातले नागरिक हे देवाघरी गेले, 80च्या वर लोक जखमी झाले, अशा संवेदनशील विषयामध्ये तरी ज्यांनी प्रश्न मांडला त्यांनी बसायला पाहिजे होता अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय तरी मांडला तर निघून गेले आणि आम्हाला चौधरी साहेब तुम्ही संवेदनशील सांगताय. अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयामध्ये अध्यक्ष महोदय एक मोठं कटकारस्थान आहे, माझा पहिला त्या ठिकाणचा आरोप आहे अध्यक्ष महोदय. आणि केवळ आरोपासाठी आरोप मी करत नाही अध्यक्ष महोदय. या सगळ्या प्रकरणाला आपण नीट बघितलं तर आणि त्याच्या आधारावर मी आपल्याकडनं चौकशीची मागणी करतोय. याचं कारण अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये होर्डिंग्सच्या बाबतीमध्ये एक धोरण येणार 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 म्हणून मुंबई महानगरपालिकेमध्ये जे 25 वर्ष बसले ते महापालिकेतनं जाण्याआधी 4 वर्षापूर्वीपासून वातावरण निर्माण करत होते. त्याच काळामध्ये अध्यक्ष महोदय दुसरी घटना घडली. कुठल्या तरी महानगरपालिकेच्या एका नेत्याच्या डोक्यात आल्यानंतर मुंबईचं विद्रुपीकरण होऊ नये म्हणून मुंबईतल्या होर्डिंग्स आणि बाकी सगळ्यासाठी स्ट्रीट फर्निचरची पॉलिसी ही त्या ठिकाणी काही व्यावसायिकांना डोळ्यासमोर ठेवून ती स्ट्रीट फर्निचरची पॉलिसी आणण्याचं काम त्यावेळेला सत्तेत असलेल्या उबाठा सेनेच्या लोकांनी सुरू केलं अध्यक्ष महोदय. हे रेकॉर्डवर आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, तिसरी घटना अध्यक्ष महोदय त्यानंतर अशी आहे, याला सुरुवात जे राम कदम साहेब म्हणाले की कोविडच्या काळात झाली. खरं तर कोविडच्या काळामध्ये आपण सगळेजण घरात होतो, आपल्या सगळ्यांसाठी अधिकारी वर्ग रस्त्यावर होता, तो काम करत होता. हो, हे खरं आहे की आपल्याला कोविडच्या काळामध्ये काही गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवणं आवश्यक होतंच, काही गोष्टी सूचना या लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं. पण त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय रस्त्यावर ट्रॅफिक नव्हतं, रस्त्यावर लोक नव्हती, पण रस्त्यावर सतत काय दिसत होतं, आवश्यकता असेल कदाचित कोविडचे होर्डिंग दिसत होते अध्यक्ष महोदय. त्यावेळेला या होर्डिंगवाल्यांशी राज्य सरकारमध्ये असलेल्या तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या प्रचंड गुप्त बैठका झाल्या अध्यक्ष महोदय. मी हे या रेकॉर्डवर बोलतो अध्यक्ष महोदय. आवश्यकता कोविडची होती, कोविडच्या निमित्ताने काही जाहिराती, काही प्रचार, काही माहिती, काही सूचना लोकांपर्यंत जाण्याची होती आणि मग माझे कुटुंब माझी जबाबदारीच्या नावावर या सगळ्या होर्डिंगवाल्यांना एकत्रित करून त्यांच्याशी लायझनिंग, मी सॉफ्ट शब्द वापरतो लायझनिंग, देवाणघेवाण सुरू झाली अध्यक्ष महोदय. आणि मग पुढे घटना काय घडली, पहिली महापालिकेने सांगितलं कोविड संपल्या संपल्या सेम साईज आम्ही होर्डिंग करू आणि मग सेम साईजच्या धोरणातना त्यांना पूरक जे होर्डिंग सेम साईजमध्ये छोटं होतं त्याला मोठं करायला परवानगी द्या, त्याच्याकडे कानाडोळा करा. होर्डिंग्सला कोविडमध्ये ज्यांनी होर्डिंग्स लावली त्यांना पैसे देऊ नका, त्या बदल्यात तुम्ही तुमच्या होर्डिंग्स वाढवा, सायझेस वाढवा, भले त्याचा बुंदा, त्याचा पाया, त्याची पायाभरणी ही मजबूत असो वा नसो, पण त्याच्यावर असलेलं होर्डिंग पाहिजे तेवढं मोठं लावा. हे सुरू झालं पहिलं. दुसरं अध्यक्ष महोदय, त्यानंतर आयुक्तांनी पॉलिसी बनवली युवा नेत्यांच्या मार्गदर्शनावर, ती म्हणजे इलेक्ट्रॉनिक बोर्ड.
हा,
आणि मग पहिल्यांदा मुंबई शहरात दिसायला लागले एलईडीचे बोर्ड नंबर 1 आणि प्रकाशमान डिजिटल बोर्ड नंबर 2.
कसं ह्या कोण बसवणार?
अध्यक्ष महोदय, म्हणजे कोविडच्या काळातल्या देवाणघेवाणीतना मुंबईकरांच्या डोक्यावर काय टाकलं तर समान साईजमध्ये होर्डिंगची साईज वाढवा, मग त्या होर्डिंग्सना प्रकाशमान करा, मग त्या होर्डिंग्सना डिजिटल करा, मग त्याच्यावर एलईडी करा आणि तुम्हाला व्यावसायिकांना पाहिजे तेवढे पैसे कमवा.
हा, प्रयत्न करतो.
योगेश सागरजी इथपर्यंत थांबले नाही. मग ह्याच युवा नेत्यांनी उबाठा सेनेने एक नवीन प्रस्ताव आणला, तो म्हणजे राज्य सरकारने धोरण घेतलं की कोविडच्या काळात व्यावसायिकांना नुकसान होत आहे, व्यवसाय मरतोय, व्यवसायात अडचणी होत आहेत आणि म्हणून होर्डिंगच्या व्यावसायिक धारकांना लायसन्स फी मध्ये 50% माफी केली. आणि अध्यक्ष महोदय, या होर्डिंगच्या धारकांना 50% लायसन्स मध्ये माफी केली म्हणजे आमदनी कमी, होर्डिंगची साईज वाढवा, लोकांच्या डोळ्यांना त्या एलईडीच्या होर्डिंगने त्रास होतोय, साईजने आता या ठिकाणी दुर्घटना होत आहेत, पण हे सगळे एका कटकारस्थानाचा भाग झाला आहे. कारस्थान तत्कालीन मुख्यमंत्र्यांबरोबर ज्यांच्या बैठका झाला, ज्याचा उल्लेख या ठिकाणी राम कदम यांनी केला त्याच्यात आहे, आणि कट कोणाकडे गेला माहित नाही म्हणून मी कट कारस्थान म्हणतोय. आणि म्हणून या कट कारस्थानाची माननीय मंत्री महोदय, मी घटना मांडल्यात आपल्या समोर सहा, आणि म्हणून या कट कारस्थानाची तुम्ही चौकशी करणार असाल तरच त्या मृत व्यक्तींना त्या ठिकाणी आपण काहीतरी श्रद्धांजली, आदरांजली, संवेदना व्यक्त करतो असं होईल. अध्यक्ष महोदय, यांच्या मित्रांना वारेमाप सूट. आणि आता आयआयटीचा रिपोर्ट आला अध्यक्ष महोदय, आता महानगरपालिकेने आयआयटीची कमिटी केली, आयआयटीचे एक्सपर्ट म्हणतायत की आता जे वाहन चालक आहेत त्यांना या एलईडीच्या किंवा डिजिटलच्या किंवा प्रकाशमान होर्डिंगमुळे त्यांचं चालनातल्या कामामध्ये अडथळा येतोय.
असं मी सांगतो, मेहरबानी करून भाषण करू नका,
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न दुसरा आहे, चौकशीनंतर मुंबईत एकूण असे महाकाय 1025 जाहिरात फलक आहेत, त्यापैकी 179, 1025 पैकी 179 हे रेल्वेच्या हद्दीत आहे आणि त्यांना महापालिकेची परवानगी नाही.
प्रश्न विचारा. प्रश्न प्रत्येक जण आणतात. हा तो तुमचा.
तर माझा दुसरा प्रश्न आहे, असे जे 179 रेल्वेच्या हद्दीत आहे आणि महापालिकेची परवानगी नाही त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार आहोत, हा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्यामध्ये आयआयटीच्या एक्सपर्ट्सने जो रिपोर्ट दिला त्याच्यावर महापालिका प्रत्यक्षात गती कधी देणार हा प्रश्न क्रमांक 3 आहे. या तिन्हीची विस्तृत उत्तरं माननीय मंत्री महोदयांनी द्यावी अशी माझी आपल्याला विनंती आहे.